नमस्कार मित्रांनो, मी पूजा. आज आम्ही हिंगणी गावामध्ये आलेले आहोत आणि या ठिकाणी चिंचाची लागवण केलेली आहे, त्याबद्दल मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. ह्याची लागवण कशी करायची आणि किती अंतरावर करायची हे सांगण्यासाठी आपल्या सोबत आहेत शेतकरी मित्र माणिक गोरे. नमस्कार बाबा, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. कसे आहेत बाबा तुम्ही, बरे आहेत का?
बरे आहेत, ठीक आहे.
बर बाबा, सर्वात प्रथम आम्हाला सांगा की हे जे बाग लावलेलं आहे त्याला किती वर्ष झालेत?
त्याला एका 4 एकरला 6 वर्ष झाली आणि ह्या 4 एकरला 5 वर्ष झाली.
बाबा, या बागाचे तुम्ही आतापर्यंत किती पीक घेतले? तर
ह्या बागाची 3 पिकं घेतलीत 3 वर्षाला, एक वर्षाला एक पीक, असे 3 वर्ष झालं.
म्हणजे बागाला लावून 6 वर्ष झालेले आहेत आणि याचे आतापर्यंत 3 पिकं घेतलेले आहेत. सांगायचं म्हणजे लागवडीच्या नंतर 3 ते 4 वर्षानंतर याला पीक लागायला चालू होतंय. बाबा, हे झाड लावायला कुठून रोप आणतात की कसं तयार करतात ते सांगा मला.
हे पिशव्या आणल्या, काळ्या पिशव्या असतात आणि त्या पिशव्यामध्ये माती भरायची आणि माती भरून त्याच्यावर 1.5 इंचावर खाली चिंचुका टाकायचा आणि त्याला पाणी द्यायचं. दर 2-4 दिवसाला 2-4 दिवसाला पाणी द्यायचं. ते वापून येतं आणि ते 2 वर्ष झालं की एक काडी दुसऱ्या चिंचाची आणायची आणि ती काडी त्याच्यावर भरायची, चांगल्या व्हरायटीची काडी, आणि नंतर त्या आगुटीला लावून काढायचं 2 वर्षांनी, कलम झाल्यावर 2 वर्षांनी
हा हा. कलम करून.
हो, कलम करायचं आणि ती लागवड पुन्हा रानात करायची.
तुम्हाला एक पन्नी घ्यायची आहे, त्याच्यात माती भरायची आहे आणि 1 ते 1.5 इंचाच्या अंतरावर त्याच्यात चिंचुका टाकून द्यायचा आहे आणि 2 वर्ष आपल्याला ती पन्नी एकाच जागेवर ठेवून त्याला 4 दिवसाला 4 दिवसाला पाणी टाकायचं आहे. बाबा, हे जे झाड आहे ते किती अंतरावर लावायचे?
हे 30 बाय 30 वर लावायचं.
30 बाय 30.
हा, आणि मधल्या अंतरामध्ये दुसरं पीक बी घेता येतं पुन्हा 5-4 वर्षे.
2 वर्षाच्या नंतर ज्या झाडाची चिंच चांगली आहे त्या झाडाचा फाटा आणून तुम्हाला या झाडाला कलम करायचं आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला हे झाड 30 बाय 30च्या अंतरावर लावायचं आहे. बाबा, आता हे झाड लावल्याच्या नंतर त्याला फळ येईपर्यंत किती खर्च लागतो आपल्याला?
अंदाजा 2-1 हजाराच्या आत बाहेर खर्च येईल का एका झाडाला, जास्त नाही.
बाबा, ह्याला फवारणी करतेत का?
फवारणीची गरज नाही त्याला.
हा.
नाही, काही नाही.
खत कोणतं वापरताय?
खत बी वापरेल नाही, काय नाही, नुसतं पाणी द्यायचं त्याला 1-2 वर्षी.
म्हणजे किती दिवसाला एकदा पाणी द्यायचं त्याला?
पाणी द्यायचं 15 दिवसाला.
एकदा.
म्हणजे पुन्हा काय रे इतकी पाण्याची नाही गरज यायला.
झाडं मोठं झाल्याच्या नंतर त्याला न फवारणी करायची न कोणतं खत वापरायचंय. याला फक्त 15 दिवसातून एकदा पाणी द्यायचं आहे, ते पण झाड मोठं होईपर्यंत. झिरो मेंटेनन्स मध्ये तुम्ही हे बाग लावू शकताय आणि लाखो रुपये कमवू शकताय. या बागाला लावून 5 वर्ष झालेले आहेत आणि याला फळं किती लागलेले आहेत हे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर तुम्ही पाहू शकताय या ठिकाणी किती चिंचा लागलेल्या आहेत आणि चिंचा पण केवढा लिहिता पाहू शकताय. हे बघा, खूप मोठ्या मोठ्या अशा चिंचा लागल्यात. ही मी पहिल्यांदाच पाहिली की एवढी बी मोठी चिंच असती. या झाडाला लावून नुकतीच 5 वर्ष झालेले आहेत आणि या झाडाचं दुसरं पीक आहे. मित्रांनो, आपल्या चिंचाचा जो कलर असतो तो चॉकलेटी कलर असतो आणि ह्या चिंचाचा जे कलर आहे तो पिवळा कलर आहे. हे जे आहे हे कलम केलेलं झाड आहे आणि याच्यावर तुम्ही पाहू शकताय खूप जास्त माल लागलेला आहे. आता आपण पाहूया याला विकण्याची प्रोसेस काय आहे. बाबा, ह्याला कसं विकायचं? म्हणजे कुणी व्यापारी येतात का तुम्ही नेऊन बाजारात विकतात?
त्याला व्यापारी येते आणि व्यापाऱ्याला ते आम्ही विकून टाकतो. ते झुडपून घेऊन जातात.
गुत्ते देतात.
बस आपले पैसे घ्यायचे आणि माल घेऊन जातात ते.
बाबा, गेल्या वर्षी हे बाग किती लाखाला विकला होता?
ते पहिल्या वर्षी 80,000 विकला होता आणि गेल्या वर्षी 2 लाखाला. म्हणजे त्याचं वरवर वाढत चालले.
बाबा, तुम्ही काय सांगताल शेतकऱ्याला की हे चिंचाचा बाग लावायचा की नाही?
चिंचाचा बाग तर अवश्य लावावा. बाकीची खर्चाची बचत होऊन बाकी याला काहीच खर्च पुढे करायचा नाही. नुसता व्यापारी आला की त्याला द्यायच्या आणि पैसे घेऊन मोकळं व्हायचं. इतर म्हणजे फक्त दरवर्षी मेहनत म्हणजे याच्यामध्ये औषधाची फवारणी तणनाशक करायची आणि फक्त फुलं आली आगुटीला त्या टायमाला एक पाणी द्यायचं.
हा हा पाणी.
मधल्या काळात ताण येऊन द्यायचा, त्याला पाणी द्यायचं नाही, काय नाही काय नाही. फुलं गज भरून आली की आगुटीच्या टायमाला एक पाणी द्यायचं.
फक्त एकच?
एकच.
बाबा, पुन्हा एकदा तुमचा धन्यवाद, तुम्ही शेतकरी मित्रांना माहिती दिल्याबद्दल. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकताय हे जसं जसं मोठं होईल झाड तसं तसं याला फळं पण वाढतील आणि याची पैसे सुद्धा वाढतील. तर तुम्हाला नक्कीच हे चिंचाचा बाग लावायचा आहे आणि आपल्या शेतात जास्त मेहनत करण्यापासून वाचायचं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा.